पंडित ब्राह्मणे यांच्या प्रचारासाठी अ, भुसावळ येथे अ, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची या ठिकाणी भव्य जाहीर सभा संपन्न होणार आहे. आणि या सभेसाठी गेल्या दोन ते तीन दिवसापासून या भुसावळ शहरामध्ये आपण बघू शकतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर नियोजन सुरू आहे आणि युद्ध पातळीवर या सभेचं हे सर्व काम चाललेलं आहे. जिल्हाभरातून उत्स्फूर्तपणे वंचित बहुजन आघाडीचे हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी उद्या सकाळी अकरा वाजेला भुसावळ शहरात या ठिकाणी दाखल होत आहे. एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या येण्याने वंचित बहुजन आघाडीची या महाराष्ट्रातल्या तमाम दलित, ओबीसी, मुस्लिम, आदिवासी अल्पसंख्याकांच्या संदर्भात असलेली एकूणच भूमिका उद्या आपल्याला डॉ ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या या जाहीर सभेतून सर्वच रावेर लोकसभा मतदारसंघातील अ, मतदारांना या ठिकाणी उद्या जाणून घेता येईल, असं निश्चितच या सभेच्या मागचा आमचा उद्देश आहे. या सभेची तयारी या ठिकाणी पूर्णत्वास आलेली असून उद्या या ठिकाणी हजारोच्या संख्येने रावेर लोकसभा क्षेत्रातून कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मोठा असा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून भुसावळ शहरातील नव्हे, या संपूर्ण रावेर लोकसभा क्षेत्रातील सर्व मतदारांना आव्हान करतो, आपण देखील मोठ्या संख्येने या सभेला या ठिकाणी उपस्थित राहून सभा यशस्वी करावी. धन्यवाद.